अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगात प्रतिध्वनीत झाडे लावा झाडे जगवा हा संदेश पुढे घेऊन मुंबईस्थित पालवी फाउंडेशनच्या मुख्य कविता सुर्वे कुशवाहा यांच्या संकल्पनेतून देशी वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. कसारस्थित देऊळवाडी परिसरात असलेल्या डोंगरमाथ्यावर अर्थात वनविभागाच्या जागेवर पूर्व परवानगी घेऊन झाडांचं संरक्षण आणि संगोपन करणं ही सामूहिक जबाबदारी स्वीकारून वृक्ष लागवड उपक्रम हाती घेतला. या उपक्रमात सामूहिक वनहक्क व्यवस्थापन समिती, श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय आणि आनंदनगर येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी हिराहिरीने सहभाग नोंदवला. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. खरंच निसर्गाचा अविभाज्य घटक असलेली झाडे आपल्या सगळे सोयरेच असतात. निसर्गानं दिलेली जीवनरेखा म्हणून झाडे काम करतात. हा उद्देश समोर ठेवून पालवी फाउंडेशनने कसारा गावातील डोंगरमाथ्यावर निसर्गात जैवविविधता जपणारी वड, बांबू, कदम, जांभूळ, लिंबू आदी 5 ते 6 फुटांच्या वृक्षांची लागवड केली. दरम्यान पालवी फाउंडेशनच्या वतीनं निसर्गप्रेमी तथा वृक्षमित्र राकेश पाटील यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी कविता सुर्वे कुशवाह, वेदप्रकाश कुशवाह, दिवेश सुर्वे, शीतल गडा, पूर्वा कानडे, पूजा कवटरकर, शिक्षक शरद कांबळे, दीपक निकम, सरिता निरगुडे, वृक्षमित्र राकेश पाटील, वैभव लाटे, पांडुरंग पारदी, संतोष चिले, कुणाल चिले, अशोक वाघ आदींनी वृक्ष लावून ती जगवण्याचा संकल्प केला. Breaking news Marathi, Sachin Raut, Kasara.